udhhav thackeray हे आज कोकणाच्या दौऱ्यावरती आहेत. ठाकरेंच्या गुहागर आणि दापोली मतदारसंघामध्ये सभा होणार आहेत. भास्कर जाधवांसोबत ठाकरे चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. उद्धव ठाकरे यांचा आजचा हा konkan दौरा भास्कर जाधवांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मनातली खदखद बोलून दाखवलेली होती. bhaskar jadhav हे चिपळूणमधनं लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत अशी माहिती समोर येते. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. चेतन सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, उद्धव ठाकरे यांचा हा आजचा konkan दौरा आणि या निमित्तानं bhaskar jadhav यांच्याशी त्यांची काहीतरी चर्चा होईल अशी माहिती समोर येते. काय अपडेट्स आहेत?
गुरु, आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे संपूर्ण महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. अशातच आज उद्धव ठाकरे यांचा गुहागर आणि दापोली असा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये दोन महत्त्वाच्या सभा होणार आहेत. एक म्हणजे सर्वात पहिली सभा जी होईल ती गुहागर या विधानसभा मतदारसंघात होईल आणि दुसरी दापोली खेड या विधानसभा मतदारसंघात होईल. सर्वांचं लक्ष लागलंय ते गुहागर या मतदारसंघातील सभेकडे लागलंय, कारण या सभेमध्ये नेमकं उद्धव ठाकरे काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काहीच दिवसांपूर्वी bhaskar jadhav यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एक भावनात्मक असं पत्र लिहिलं होतं आणि त्यानंतर कार्यकर्ता मेळावा घेऊन त्यांनी एक खंत अशी व्यक्त केली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना मी मंत्री होतो आणि शिवसेनेत असताना ज्येष्ठ असून देखील मला संधी मिळाली नाही, अशी खंत त्यांनी या मेळाव्यामध्ये बोलून दाखवली होती. खरं तर ही खंत बोलवून दाखवण्याची ही वेळ का आली असा प्रश्न तिकडील सर्व मतदारांना असेल किंवा शिवसैनिकांना पडलाय.
हम्म.
कारण का अशी एक चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू आहे की bhaskar jadhav यांचा जो गुहागर मतदारसंघ आहे हा मतदारसंघ ते त्यांच्या मुलासाठी सोड सोडण्यासाठी इच्छुक आहेत आणि दुसरीकडनं ते स्वतः चिपळूण या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी सध्या आहे आणि या यामुळेच कदाचित हे दबाव तंत्र असे वाटू.
हम्म. हम्म. बरोबर. त्यामुळे आता जेव्हा ठाकरे आणि bhaskar jadhav यांची भेट होते तेव्हा नेमकी काय चर्चा होते, मुळात ही भेट होते की होत नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद चेतन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.